नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. जर चॅनल जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल आत्ता सबस्क्राईब करून ठेवा, असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. ज्या लाडक्या बहिणीने ekyc केली नाही, ज्या लाडक्या बहिणीची ekyc अद्यापही झाली नाही, तर अशा लाडक्या बहिणी आता कसं करणार? अशा लाडक्या बहिणी आता ekyc करणार तर कशी करणार? आता सरकार तर आणखी कोणतीही माहिती ही दिली नाही, ekyc मुदतवाढ ही वाढवली नाही. ज्या लाडक्या बहिणीने ekyc केली नाही, आता अशा लाडक्या बहिणी ekyc कसं करणार? अद्याप याबद्दल कोणतीही सरकारने अपडेट दिली नाही. फक्त ekyc ज्या लाडक्या बहिणीची चुकली आहे अशा लाडक्या बहिणीसाठी ekyc दुरुस्तीचा ऑप्शन हे दिलं आहे. परंतु ekyc ज्या लाडक्या बहिणीची झाली नाही अशा लाडक्या बहिणीसाठी ekyc option हे दिलं नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती ही जाणून घेणार आहोत आणि ekyc कशी करायची याबद्दल मी थोडक्यात सांगणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ज्या लाडक्या बहिणी ekyc पासून वंचित आहेत, अद्याप त्यांची ekyc झाली नाही, तर ekyc करायची कशी, तर आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ekyc मुदतवाढ हे मिळो या ना मिळो, परंतु ekyc करायचे जे काही ऑप्शन आहे ते हेच ऑप्शन आहे, जेणेकरून की ekyc दुरुस्तीचं जे काही ऑप्शन दिलं आहे सरकारनं त्यामध्येच आपल्याला ekyc ही करायची आहे. आणि ती ekyc कशी करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. हे दोन तीन पर्याय आहेत, कृपया हे, हे पर्याय नक्की फॉलो करा, जेणेकरून की तुम्हाला हे उपयोगास पडणार आहे. तर पहिला पर्याय आहे, तर तुम्ही सर्वप्रथम अंगणवाडी सेविकाकडे जावा आणि त्यांना स्पष्ट सांगा की आमची ekyc झाली नाही. आता जे काही ekyc दुरुस्तीसाठी जे काही ऑप्शन सरकारने दिलं आहे ते त्यांच्याकडे दिलं आहे, तर त्यांना सांगा की आमची ekyc झाली नाही. ज्यावेळेस ekyc करायला गेलो त्यावेळेस जे काही पोर्टल आहे ते व्यवस्थित चाललं नाही, काही खूप साऱ्या तांत्रिक अडचणी त्याच्यामध्ये होत्या, त्याच्यामुळे खूप साऱ्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही. तर त्यांना स्पष्ट सांगा की आम्हाला ekyc करायची आहे आणि जे काही आमचे डॉक्युमेंट आहेत आम्ही पात्र आहोत, सर्व या अगोदर आम्हाला सर्व हप्ते आले आहेत, परंतु आमची अद्याप ekyc झाली नाही. आणि जे काही डॉक्युमेंट आहेत ekyc करण्यासाठी जे काही डॉक्युमेंट लागणार होते ते सर्व डॉक्युमेंट तुम्ही त्यांना द्या. तर यामध्ये एक महत्वाचं म्हणजे जे हप्ते आले आहेत तुम्हाला, जेणेकरून की जो काही मॅसेज आहे, अगोदर तुम्हाला सर्व हप्ते मिळाले आहेत, त्याचे जे काही मॅसेज आहे ते कृपया सांभाळून ठेवा, जेणेकरून की स्क्रीनशॉट काढा, ते डिलीट नका करू मोबाईलमधून, ते पण उपयोगास येणार आहे. आणि आपला डॉक्युमेंट कोणते कोणते घेऊन जायचं आहे, आधार कार्ड, राशन कार्ड, तुमचं बँक पासबुक आणि जो काही एस एम एस येतोय जेणेकरून सर्व हप्ते अगोदर तुम्हाला आलेले आहेत ते एस एम एस तेवढं सांभाळून ठेवायचं, ते पण तुम्हाला तिथे नेऊन दाखवायचं आहे. आता हे कुठे नेऊन दाखवायचं आहे तर हे सर्व डॉक्युमेंट अंगणवाडी सेविकांना तुम्हाला दाखवायचं आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर अंगणवाडी सेविका जरी म्हणल्या की आम-, आम्हाला हे आमच्याकडे नाही, हे आम्हाला माहिती नाही, ekyc करायचं आमच्याकडे तसं नाही, मग त्यांना अंगणवाडी सेविकांना एकच म्हणा की जे काही अधिकारी आहेत तुमच्यावरचे त्यांचा नंबर आम्हाला द्या, त्यांच्याशी आम्ही प्रत्यक्षात बोलू असं त्यांना बोला. तर हा झाला एक पहिला पर्याय. आणि याचा दुसरा पर्याय आहे, जो काही टोल फ्री क्रमांक दिला आहे एक आठ एक, असं नाही की ते फोन लागत नाहीये, काही ठिकाणी हे फोन लागतोय, फोनवरशी बोलत आहेत, काही काही ठिकाणी काय की फोन लागत नाही. तुम्ही ट्राय करत राहा, ज्यावेळेस त्यांनी फोन उचलतील त्यावेळेस त्यांना स्पष्ट क्लिअर सांगा की माझी ekyc झाली नाही, मी पात्र आहे. तर त्यांना तुमचं नाव जे काही त्यांनी विचारतील संपूर्ण माहिती त्यांना सांगा आणि त्यांनी काय करतील की तुमचं जे काही नाव आहे ते पुढे पाठवतील. त्यामुळे काय होईल की पुढे पाठवल्याच्या नंतर त्यांनी त्या नावाची आणि आधारनुसार पडताळणी करतील की ही लाडकी बहीण त्या योजनेमध्ये पात्र आहे, त्या लाडक्या बहिणीला अगोदर सर्व हप्ते आलेले आहेत, फक्त ekyc झाली नाही, तर अशा लाडक्या बहिणी अपात्र ही होणार नाहीत. ते त्यांना ते दिसेल, त्यांनी चौकशी करतील आणि जो काही लाभ आहे तो तुम्हाला सुरळीतपणे चालू राहू शकतो. आणि समजा त्यांनी फोन हा उचलला, एक आठ एक वर जर त्यांनी फोन हा उचलला तर तुमच्याकडे अगोदर सर्व डॉक्युमेंट जवळ ठेवूनच कॉल करा. आणि असं नाही की तुम्ही त्यांना दिवसाच कॉल करू शकता, कधीही तुम्ही कॉल करू शकता त्यांना, कधीही एनी टाइम कधीही फोन करू शकता, कधीही फोन करा तुम्ही त्यांना, ते कॉल उचलतील. आणि जे काही प्रॉब्लेम आहे, समजा हप्ता बंद झाला आहे किंवा की ekyc झाली नाही, समजा हप्ता बंद झाला आहे, ekyc झाली नाही, कोणती समस्या होते त्यांना सांगा. ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही ती लाडकी बहीण पात्र आहे. अशा लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे, ज्यावेळेस तुम्ही तक्रार करणार की माझी ekyc झाली नाही, मी पात्र आहे, त्यावेळेस जे काही तुमचा आधार पडताळणी होईल आणि त्याच्यानंतर जो काही हप्ते आहेत ते सुरळीतपणे तुम्हाला हे चालू राहतील. कृपया ज्यावेळेस तुम्ही कॉल कराल सर्व डॉक्युमेंट तुमच्या जवळ असू द्या, जेणेकरून तुम्हाला कोणतीही त्यांनी डॉक्युमेंट जर विचारले, आधार नंबर सांगा, राशन कार्ड नंबर सांगा, मोबाईल नंबर सांगा किंवा बँक अकाउंट नंबर सांगा, हे विचारू शकतात, त्यांना सांगा, म्हणजे तुम्हाला ekyc करण्यास मदत होईल. तर तिसरा आणि शेवटचा लास्ट पर्याय आहे, महिला व बाल विकास कार्यालयामध्ये तुम्हाला जायचं आहे. या जागी पण खूप प्रॉब्लेम आहेत, खूप साऱ्या लाडक्या बहिणी म्हणजे की तिथं पण गेलं तर काय होत नाही. सरकारने आदेश दिलेला आहे, त्यांना तुम्ही ठोस बोलू शकता.
भिवू नका, घाबरू नका. तिथे गेल्याच्या नंतर त्यांना सरळ स्पष्ट बोलायचं, जे काही ekyc आमची चुकली आहे, जे काही ekyc आमची झाली नाही ते तुमच्या कारणामुळे झाली नाही, सरकारने पोर्टल व्यवस्थित चालू केलं नाही, त्या पोर्टलवरती खूप साऱ्या तांत्रिक अडचणी होत्या, त्यामुळे आम्हाला ekyc करता आली नाही, तर आम्ही पात्र आहोत. आणि जो काही तुम्हाला जो काही मेसेज येतो, ज्यावेळेस तुमचे जे काही हप्ते आहेत ते तुमच्या अकाउंटला जमा होतात, त्यावेळेस तुम्हाला एक मेसेज येतो, तुमच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये हे जमा झाले म्हणून असं एक मेसेज येतो. कृपया ते सर्व मेसेज मोबाईलमध्ये असू द्या, डिलीट नका करू, कारण ते पण तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. जो मोबाईल आहे तुमचा त्याच्यावरती जे काही मेसेज येतात ते मोबाईल घेऊन जायचं आहे आणि जे काही डॉक्युमेंट तुम्ही दिलं होतं अगोदर फॉर्म भरते वेळेस ते सर्व डॉक्युमेंट तुम्हाला तिथे घेऊन जायचं आहे. आणि तिथे गेल्याच्या नंतर अधिकाऱ्याशी स्पष्ट बोला, भिवू नका, घाबरू नका, ते आपल्या सेवेसाठीच आहेत. उलट आपण त्यांना या गोष्टीचा जाब विचारू शकतो. खरं तर सर्व लाडक्या बहिणी याचा उठाव केला पाहिजे, कारण या अगोदर सर्व लाडक्या बहिणीची ekyc चुकली होती, खूप साऱ्या लाडक्या बहिणी तक्रार केली, त्याच्यामुळे काय झालं की ekyc दुरुस्तीचं हे ऑप्शन आलं, परंतु ज्यावेळेस ekyc ही झाली नाही तर तुम्ही सर्व लाडक्या बहिणी एक व्हायला पाहिजे. तर यामध्ये ekyc मुदतवाढची काही गरज नाही. जे काही डॉक्युमेंट आहेत जर ते अधिकारी ऍक्सेप्ट केले तर तुमची ekyc ही सक्सेसफुली पूर्ण होऊन जाईल. आणि ज्यावेळेस तुम्ही हे डॉक्युमेंट तिथे सबमिट कराल त्यावेळेस तीस ते पंचेचाळीस तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये तुमचं व्हेरिफिकेशन हे कंप्लीट होऊन जाईल आणि जो काही हप्ता आहे अगोदरचे पण सर्व हप्ते हे तुम्हाला एकत्रित हे मिळतील आणि जो काही लाभ आहे तो सुरळीतपणे चालू राहील. तर ज्या लाडक्या बहिणीची ekyc झाली नाही, कृपया हे तीन पर्याय करा. मी आशा करतो की हे तीन पर्याय तुमच्या खूप उपयोगास येतील. तर या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका, काही होणार नाही, कुठं हे होणार नाही, ते होणार नाही, कृपया असं करा. जे काही ekyc आहे तुमची कंप्लीट होऊन जाईल. जर चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्वपूर्ण व्हिडिओज तुमच्यापर्यंत मिळत राहतील. तर भेटूया नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.